ही आशूची कहाणी आहे. आशूच्या जन्मानंतर काही काळातच तिच्या आई-वडिलांचे निधन झाले. आशू बालपणी जितकी सुंदर, खेळकर आणि हुशार होती, तरुणपणातही ती अशीच होती. खरं तर आशू तिची मैत्रीण हिनाच्या आई-वडिलांसोबत वाढली होती. पण आशूला तिच्या आयुष्यात पोकळी आल्यासारखं वाटत होतं. कदाचित आपल्या पालकांकडून किंवा आपल्या मित्रांकडून सहानुभूतीची कमतरता असेल. परंतु वेळ त्याच्या पंखांवर उडत राहिला. आणि आता छोटी आशू मोठी होऊ लागली होती. आता आशूला तिच्या आणि तिच्या कुटुंबाच्या जबाबदाऱ्या समजू लागल्या होत्या. त्यामुळे कॉलेजसोबतच तिने नर्सिंग स्कूलमध्येही प्रवेश घेतला. आता तिच्या मनाला वेगळंच काहीतरी हवं होतं. इथे तिला त्याच्या स्वप्नांना साथ देणारा सापडला होता. आर्यनने कॉलेजच्या वार्षिक मेजवानीत आर्यनने आशूला प्रपोज केले, पण आशू काहीच बोलली नाही. दुसऱ्या दिवशी उत्तराची वाट बघत खिडक्यांमधून डोकावू लागला. आशू आज हिनाशिवाय कॉलेजला आली. कदाचित आज तिला ती सहानुभूती आणि ते प्रेम सापडले असेल. आर्यनला कॅन्टीनमधून एकटे पाहून आशूने त्याला कॉफीसाठी बोलावले. आर्यनने तिला जाब विचारला. आशू हसली आणि हळूहळू नातं घट्ट होत गेलं. एके दिवशी कॉलेजच्या कॅम्पसाठी हिल स्टेशनला गेलो होतो. लोक संध्याकाळी त्यांच्या साथीदारांसह बाहेर गेले, पण आर्यनला वाटेत उशीर झाला आणि आशू इथे एकटी पडली. तिची मैत्रीण हिनाही तिचा मित्र अर्णवसोबत जेवायला गेली होती. अचानक एक भयानक रात्र आशूच्या छावणीला व्यापू लागली आणि जी भीती वाटत होती तेच घडले. आशू उद्ध्वस्त झाली होती. कॉलेजच्या लोकांनी तिला हॉस्पिटलमध्ये नेले आणि त्या नराधमांचा शोध घेतला, पण सर्व अपयशी ठरले. आर्यनला हे कळताच तो लगेच आशूजवळ पोहोचला.
दुसरीकडे आशूला उपचार मिळाले आणि उपचार सुरू होते. बरं त्यावेळी आशूची सगळी जबाबदारी आर्यनने घेतली होती. त्या अपघातामुळे आशूचे संपूर्ण व्यक्तिमत्व बदलून गेले. तरीही आर्यनने आशूला पुन्हा जगायला शिकवले. आशू कशीतरी जगण्याचा प्रयत्न करू लागली आणि आर्यनवर आणखीनच प्रेम करू लागली. पण हे आर्यनचे प्रेम नसून सहानुभूती आहे हे आशूला माहीत नव्हते. तिने त्याने लग्नाचा प्रस्ताव नाकारला तेव्हा तिला कळले. कालची मजा, छंद, आयुष्य भरलेल्या आशूला असं वाटलं जणू जीवदान देऊन मृत्यूला कवटाळण्याचा आदेशच कुणीतरी दिला आहे. आशू कोमात गेली. या घटनेनंतर ती कोमातून बाहेर आल्यावर तिचे मन शरीर सोडून गेले होते. आता आशू फक्त निर्जीव शरीरासारखी तिथे पडून आहे. आज या घटनेला तेरा वर्षांनंतर हिनाचा पती अर्णव याने हिनाच्या वतीने राष्ट्रपतींकडे आशूच्या मृत्यूची इच्छा पूर्ण करण्याची विनंती केली आहे. त्याचे उत्तर काय असेल हे फक्त वेळच समजेल. पण आम्ही हे उत्तर बरोबर की अयोग्य हे ठरवण्यासाठी आम्ही ते तुमच्यावर सोडतो.